ॲक्च्युली सकाळी काही खाऊ शकत नाही ना, म्हणून थोडा बी सी डबल घेतला आहे. आणि बायकोनी जे लग्नात वडा बनतात ना ते वडा खालाय. वडा जो लग्नात बनतो तो माहिती आहे ना, ते काय वडा करताना तो मला वडा खालाय.
और अभी तो रुको.
काय की नाही, हे बघा कशी चालतंय. <laughs> आज तर लेग्स नाही मारलंस, अजून दोन तीन दिवस मग नंतर ओके होशील. दोन एक हप्त्यापासून पेन होईल, नंतर मग ओके होशील तू. आता एक छोटीशी मिल बनवतोय, जाम भूक लागली. रेडी झाली आपली मिल, घे चल सेक.
Cheers.
नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी Marathi यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and Teju. पहिलंच प्रथम गुड मॉर्निंग झाली सकाळ आणि चाललोय जिमला भरपूर दिवसांशी. आणि भरपूर दिवसांशी तुम्ही वेटिंगवर पण असाल का भाईचं ब्लॉगच येत नाही, ब्लॉगच येत नाही, तर काय तुम्हाला कारण पण आहे. भरपूर असा लोड वाढलेला आपले बिझनेसचा, ऑर्डर्स ऑर्डर ऑर्डर, तर त्याच्यामुळं टाईमच भेटत नव्हता. आज भरपूर दिवसांची ब्लॉग बनवत आहे, तो म्हणजे आज जिमला चाललो आहे मी सकाळ सकाळ. आणि चिकार दिवसांची चाललो आहे जिमला, म्हणजे तीन वर्षांची जिमला चाललो आहे. जावाचो मधीन पण कसं माहिती आहे, एक हप्ता निघाला, दोन हप्ता निघाला का बंद व्हायची. तर आत्ता पण आहे ना, काय माहिती आहे का, पहिला दिवस नाही आहे ॲक्च्युली, तिसरा चौथा दिवस आहे. पहिल्या दिवशी मी ब्लॉग का नाही करला, कारण की सांगताय नाही, दुसरे दोन तीन दिवसांपरत जिम बंद होतं, म्हणून मी बरं नको जाऊ दे. पहिल्या दिवशी ब्लॉग करण जिमचा ना, परत भाई आज जिमला दिसत नाही, म्हणून मी दोन चार दिवस बघते बरा नक्की होईल का नाही आपल्याशी. आत्ता प्रॉपरली म्हणजे सेट झाला जिम, म्हणजे थोडाफार हा एक उन्नीस वीस. पहिले पहिले माहिती आहे ना, जिमला गेल्यावर पहिलं पंधरा दिवस जाम अंग म्हणजे बोलताना अंग दुखतंच दुखतं, हे सगळं बाहेर येतं.
तर आता सेट झाला टोटल. आणि कारण की का माहिती आहे का, आज ब्लॉग जिमचा काढतोय. माझा जिम पार्टनर तुम्हाला बघायचं असेल, तुम्हाला थंबनेलवरशी समजलं असेल जिम पार्टनर कोण येतं. बाबा बाबा लय भारी माणूस आहे जिम पार्टनर तो. तर म्हणजे तीन दिवसानुच म्हणजे बोलतात ना, अंग हात सगळा करायला नको बोलतं. बाबा लय बेकार बोलतं, अंग बिंग दुखतंय. तर मी बोललो हॅलो हॅलो होईल कमी. तर आता जिम पार्टनर बघा बॅग बिग भरतंय. तेजू शे ये घे ना शेक बी सी डबल आहे. चला तर जाऊया आता जिमला पण. आणि आपल्या ऑर्डर पण आहेत, त्या ऑर्डर देऊन म्हणजे स्पीड पोस्टवाला आपल्या मी पोस्टान जाऊन ऑर्डर देऊन जाऊ डायरेक्ट जिमला. सकाळ सकाळ काही खाऊ पण शकत नाही म्हणून बी सी डबल घेत आहे. पाणी तर या जिममध्येच टाकू. चल हो पुढं. ॲक्च्युली सकाळी काही खाऊ शकत नाही ना, म्हणून थोडा बी सी डबल घेतला आहे. आणि बायकोनी जे लग्नात वडं बनतात ना ते वडा खालाय. वडा तो लग्नात बनतो तो माहिती आहे ना, ते काय वडं करताना तो मला वडा खालाय सकाळ सकाळ. किती भारी असेल. मी बोललो या जेवण नाही बरं काय हसतंय हे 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 जिमला येते. चावी घेतलीस का? घे कार गाडी. वडा लग्नातला वडा तुम्हाला दाखवतो, तुम्हाला फोटो दाखवते कसं काय असेल ते माहिती असेल तुम्हाला. ते वडा वाढलाय तिने, खाऊन चालली वडा. असा राग आलाय ना म्हणा. तेजूचा लग्नाच्या अगोदर पन्नासशे खाली वजन होता. आता दोन तीन वर्षां काहीतरी फिफ्टी सेवन का फिफ्टी एट काहीतरी केजी झालाय. तिला बोललो आता जिम लाव नाही तर जारी झालीस तर लय कठीण आहे कमी करायचा. म्हणून जिम लावले, तसं काय ते मेंटेन ठेवतय. पण सकाळ सकाळ वाडा जिमला जाताना तोच म्हणा जाम राग आला, दुसरा काय नाही. चालत आम्ही काय तिथे हे ऑर्डर त्या पोस्ट करता आहोत. शे दहा पंधरा दहा पंधरा ऑर्डर असतानाच म्हणून एवढे दिवस ब्लॉग येत नव्हतं आपलं. एक तर कुठला तेजू भरपूर ठिकाणचं लोकल पण आता लांबचं वत काढते.
स्पीड पोस्ट केलं तर पोचतील दोन तीन दिवसांनी ते. तर आम्ही चाललो डायरेक्ट जिमला, तर जाऊया, पोचूया. पोचलोय जिम जवळ, तर चालू जिममध्ये. एंट्री बघा, एंट्री डायरेक्ट थंब मारून थंब मार. तू ठेवजा बॅग त्याच्या.
चलो, जिम झाली आमची, तर जाऊया आता घरी. आजपासून थोडीशी डाएट चालू करायची आहे, बघूया.
मी नाही करणार.
तुम्ही काय सकाळ सकाळ वर घालशील, तू कशी करशील? याच्या नाही, बॅग आहे. हे बघा कशी चालतंय. <laughs> आज तर लेग्स नाही मारलंस, अजून दोन तीन दिवस, मग नंतर ओके होशील. दोन एक हप्त्यापासून पेन होईल, नंतर मग ओके होशील तू. चला तर जाऊया घरी. छोटी मील बनवतो मस्तपैकी, एक मिल्क ड्रिंक बनवता आणि पिवाचा आहे, कारण की सकाळपासून काही खायला नाही, खायला नाही सकाळपासून काही. चला, झाली जिम. आता एक छोटीशी मिल बनवतोय, जाम भूक लागली आणि दुपारचं वाजलं बारा. आम्ही गेलो नऊ वाजता, दोन अडीच तास आम्ही जिम केली आणि भूक लागली. त्याच्यासाठी एक छोटीशी बघा चणा बिना आहे, चणा आहे, दाखवते एक एक टाकते, तुम्हाला सांगतो बघा. जाम भूक लागली रे. हे मनुका, हे ग्रीन सीड माहिती असेल तुम्हाला.
पंपकिन सीड्स,
हे काय आहे?
बदाम.
बदाम टाकतोय अजून. हे कसं खोलतोय? खजूर, खजूर दोनच टाकतोय, म्हणजे आपल्याला साखर वगैरे टाकायची गरज नाही ना, म्हणून थोडासा गोड वाहिलेला, गोड गोडवा, आणि पियाला पण एक नंबर मजा येतं. एकच टाकला ना नाही कॅमेरामॅन?
हम्म.
आणि दूध. Teju तू पिशील ना? काय
पिन घ्या पिन.
आताच सांग.
आई
मस्त विकत त्याला ग्राइंड करतो आणि बनवतो. रेडी झाली आपली मील. घे चल सेक चेस, मस्त लागतं.
चिअर.
पी फटाफट पी. एक नंबर का नाही? थोबाड बघ कसं झालाय, एक नंबर थोबाड झालाय. एकदम भारी असतं शरीरासाठी, ताकदवान असतं. आणि सांधेदुखी काय दुखत असेल काय सर्व काही एकदम भारी. प्रोटीन जो प्रोटीन असतं ना आपण घेताव ना डब्बावाला प्रोटीन, त्याच्यापेक्षा भारी आहे हा.
पंपकिन सीड जास्त टाकलं.
ॲक्च्युली प्रोटीन पण वापरतो मी, असं नाही, तो पण भारीच आहे, हा पण भारीच आहे. हा कसा एकदम प्रॉपर असा आप आपण बनवतो आहोत आणि त्याच्यात काय माहिती नाही, पण घेतो पण आहे माझ्याकडं, तो पण खातो मी. एक नंबर. तुम्हाला जर असा प्रोटीन शेक बनवायचा असेल ना तर बघा आणि बनवा, मस्त एक नंबर आहे खरंच, शपथ. छोटा मोठा म्हणजे लाईटमध्ये, म्हणजे एकदम पण प्रॉपर डाईट नाही चालू करणार, पण सध्या तरी नॉर्मल नॉर्मल डाईट चालू करीन. नंतर संध्याकाळी काय नक्की मी मील बनवीन का माहिती नाही, पण आपले उरणमध्ये एक असं क्राऊड किचन बोलताना मी म्हणजे आपले जिमवाल्यांसाठी तसा झालेला आहे. आहे त्यांचा कॉन्टॅक्ट वगैरे माझ्याकडं जिममध्ये लावलेला, तर त्याला फोन करून सलाड वगैरे मागवीन, बघूया संध्याकाळी ब नक्की जर जमला तर मागवीन, तुम्हाला दाखवीनच मी काय काय असतं त्यांच्या त्या. आजचा संध्याकाळचा मील काय बनवायचा नाही, डायरेक्ट पार्सलच मागवला आहे. बघूया कसा आहे तो. व्हेज आहे, व्हेज पनीरवाला आहे. कोण Teju? अच्छा, हे काय
लिंबाचा रस वाटतं.
घे, तुला काय पाहिजे ते. Teju भाकरीच्या सोबत खाणार आहे ना Teju? भाकरीच्या सोबत. सकाळी वडा खाला लग्नात हल्दीचा, आज भाकरी खाते. भाकरी जशी टेस्टी असतं, असं काही विषय नाही. राईस पण आहे. ओके, ब्रोकलिन वगैरे वाटतं याच्यात, बीन्स, ब्रोकलिन,
ब्रोकली,
ब्रोकली. हां, हे काय काकडी का काय?
काकडी आहे, बेबी कॉर्न्स आहेत.
हे बघा. हम्म, ओके, कसं लागतंय पनीर, टेस्टी आहे. व्हाईट राईस
चम्मच दिला जाऊया.
चम्मच दिला सोबत कुठे आहे? हा राहू दे. हा काय बघायचं काय समजलंच नाही ना.
Soya sauce.
नाही. हम्म, टेस्ट ओळखीची वाटतंय. लिंबू आणि व्हिनेगर असा काहीतरी समथिंग. जे काय ते मस्त आहे, भारी आहे, एक नंबर. खाऊया. चला तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि भरपूर असा प्रेम करा, म्हणजेच लाईक करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.